बरं का, आणखी कुठंच दर्शन दिलं नाही. कधी कधी स्मशानभूमीच्या ठिकाणी थांबण्याची वेळ आली, पण कधीच दर्शन दिलं नाही. पण लोक म्हणतात भूत आहेत. ऐका, पण त्या ठिकाणी भूताचं श्रद्धा श्राद्ध घालावं लागतं, पण ते भूत नाहीत बरं का. एका अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितलेलं आहे भूत म्हणजे नेमके कोणते. भूत दया गायी पशुचे पालन, तहानेल्या जीवन वन माझी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. म्हणजे हे भूत सांगितलेले आहेत. हे एक भूत, आणि याच्या पुढलं एक वाक्य आहे का, हे प्राणी मात्र तर भूतच आहेतच आहेत, पण आपल्या शरीरामध्ये सुद्धा पाच भूत आहेत. कधी दिसले का तुम्हाला? पण आपल्या शरीरामध्ये पाच भूत आहेत. नंबर एक कोणते कोणते माहिती का? याला एक प्रमाण सांगतो म्हणजे लक्षात येईल. सगळं शरीर उष्ण आणीत असताना त्याच भूताकडून आपण उष्ण आणलेलं आहे, त्या पाच भूताकडून बरं का. त्याचं प्रमाण आहे का? पिंड हा उसना आणीला पाचाचा, पिंड हा उसना आणीला पाचाचा, शेखी लागे ज्याचा त्यासी देणे, शेखी लागे ज्याचा त्यासी देणे. पिंड हा उसना आणीला पाचाचा, पिंड हा उसना आणीला पाचाचा, शेखी लागे ज्याचा त्यासी देणे. आपल्या शरीरामध्ये मुख्य स्वरूपामध्ये दहा जण राहतात, लक्ष करा बरं का आता. आणि कालांतरानं कधी ना कधी हे दहा जणांपैकी एक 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 असणारा मरतो बरं का. कोण कोण ऐका, पंच महाभूताच्या स्वरूपामध्ये एक असणारा भाग हे सुद्धा असणारे मार्गाला निघून जातात बरं का. त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत पंच ज्ञान इंद्रिये आणि पंच असणारे कर्म इंद्रिये, म्हणजे शरीराचा भाग आहे बरं का. पंच ज्ञान इंद्रिय कोणते? श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. आपल्या शरीरामध्ये भूताचं श्राद्ध घालत असताना सुरुवातीला पाच सांगितले. नंबर एक श्रोत्रम म्हणजे कान, लक्ष करा बरं का. चक्षुहुस म्हणजे डोळा, श्रोत्रम चक्षुः स्पर्शनम च त्वचा, रसनम घ्राणमेव च, एक म्हणजे श्वास घेणे, आणि पाचवा भाग सांगितला जिभेचा. हे सुद्धा कालांतरानं आपल्या शरीरातून निघून जातात. या पाच जणांचं सुद्धा श्राद्ध घालावं लागतं. याच्यानंतर पुढे एक भाग सांगितलेला आहे, पंच असणारे कर्म इंद्रिय सांगितलेले आहेत. नंबर एक वाणी, नंबर दोन हात आणि नंबर तीन पाय, मलमूत्र विसर्जन करण्याची क्रिया, अशी पंच ज्ञान इंद्रिय आणि पंच कर्म इंद्रिय याला सुद्धा शिव महापुराणामध्ये भूतच म्हटलेलं आहे. विठाला विठाला.
जर इंद्रिय मेले, शब्द लक्षात ठेवा बरं का, जर इंद्रिय जर मरण पावले तर इंद्रिय मरण पावल्याच्या नंतर नाव घेत असताना पाच जणांचं नाव घ्यावं लागतं. नंबर एक, आता लक्ष देऊन ऐका बरं का. कधी हात मरतो का? हो म्हणा, नाही म्हणू नका. कधी डोळा मरतो का? मरतो बरं का. हात मरतो, डोळा मरतो, पाय पण मरतो. त्याला दृष्टांत देतो. ज्याला अर्धांगवायू होतो का नाही, तो अर्धांगवायू झालेला माणूस मेल्यासारखा असतो का जिवंत असल्यासारखा असतो? एक साईडने सगळंच कामातून गेलं. हे दिसतं बरं का तुम्हाला, पण हे मेल्यासारखं आहे. याची भूमिका एक सांगितलेली आहे. याचं सुद्धा श्राद्ध करत असताना भाग सांगितलेला आहे, पण आपण तो करत नाही, तो भाग वेगळा आहे. पंच ज्ञान इंद्रिय आणि पंच कर्म इंद्रियाचं जर श्राद्ध घालायचं म्हटलं तर त्या ठिकाणी पंच महाभूताचा असणारा भाग येतो. आता विषय चालू आहे, पुढला लक्ष देऊन ऐका. वडील जर मरण पावले तर वडील मरण पावल्याच्या नंतर त्यांचं सुद्धा श्राद्ध घालावं लागतं. कधी कधी तुम्हाला सांगतो, अक्षय तृतीया त्या दिवशी काय करावं लागतं? वडिलाचं असणारं श्राद्ध म्हणजे घालावंच लागतं. नंबर दोन, पितृपाठ या दिवशी सुद्धा काय करावं लागतं? त्या महिन्यामध्ये ज्या तिथीला मरण पावले का नाही त्या तिथीला मात्र त्यांचं श्राद्ध घालावं लागतं. याच्या पुढे ऐका, अमावस्या असेल एखाद्या वेळेस, सर्व पितरी अमावस्या असेल त्यावेळेला सुद्धा वडिलाचं श्राद्ध घालावं लागतं. याच्या पुढला एक भाग सांगतो. पण वडील जर मरण पावले तर वडील मरण पावल्याच्या नंतर तिघा जणांचं नाव येतं. नंबर एक, माझे वडील जर मरण पावले तर मला तिघा जणांचं पाठीमागालचं नाव सांगावं लागतं. वडिलाचे वडील, त्या वडिलाचे वडील आणि त्या वडिलाचे वडील. लक्ष ठेवा बरं का आता. आणि असं होतं, पूजेला जर बसलं का नाही, जास्तीत जास्त लोकाला दोघाचीच नाव आठवतात. कुणाचे? वडील मरण पावलेले असतात, वडिलाचं नाव एक आठवतं, आजोबांना रुपया दोन रुपये खर्चण्याकरता दिलेले असतात, आजोबा एक आठवतात, पंजोबा त्याच्या पाठीमागं कुणालाच आठवत नाहीत. मग हे प्रश्न कुणाला विचारतात माहितीये का? पत्नी साईडला पूजेला बसलेली असते, पत्नीला विचारतात, होय ग तुला माहिती का? आता ती म्हणते मी तर माझ्या आताच आले, मला काय माहिती आता. लक्ष करा बरं का, पूजेला बसत असताना जर पाठीमागलच्याचं एखादं नाव जर तुम्ही दुसऱ्याचं चुकून जर सांगितलं ना, तेवढी केलेली पूजा सुद्धा कामातून गेली. त्याच्याकरता पूजेला बसण्याच्या अगोदर आपल्या वडिलाचे पाठीमागलचे तीन जी लोक आहेत का नाही, त्यांचे नाव अगोदर कागदावर लिहून ठेव जा. जर एकाचं जरी नाव जर चुकलं ना तर आपला वंश दुसऱ्याच मार्गाला लागला बरं का, लक्षात ठेवा. एक भाग हे झालं पित्राचं असणारं श्राद्ध. जर हे श्राद्ध जर तंतोतंत झालं तर एक प्रमाण सांगतो. तुका म्हणे पितर आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती आपुल्या त्या पित्राचं श्राद्ध घालत असताना लक्ष देऊन विषय ऐका बरं का. नैवेद्य ठेवत असताना चार दिशेला चार नैवेद्य ठेवावे लागतात. लक्ष करा बरं का. आता पूर्व दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा, उत्तर दिशा. हे नैवेद्य ठेवत असताना पुन्हा काही भाग सांगितलेला, हे नैवेद्य ठेवत असताना कुणा कुणाला नैवेद्य ठेवायचा. एक नैवेद्य कुत्र्याला ठेवावा लागतो, लक्ष करा. एक नैवेद्य कावळ्याला ठेवावा लागतो. काही नैवेद्याचा असणारा भाग सांगितलेला आहे. हे नैवेद्य प्रत्येक ठिकाणी असणारा ठेवायचा असतो. याच्या पुढे एक भाग सांगितलेला आहे, पूजेला बसत असताना आणखी काही जणांची नावं मात्र लक्षात ठेवा. नंबर एक, ब्राह्मण देवता आपल्याला सुंदर स्वरूपामध्ये प्रश्न विचारतो, सांगा तुम्ही कोणत्या गोत्राचे आहेत? पूजा करत असताना विचारतो मला, कोणत्या गोत्राचे आहेत? कधी कधी असं होतं, आपलं गोत्र माहिती असतं पण विसरून गेलेलं असतो. कुणाचं आत्री गोत्र असतं, कुणाचं वेगळ्या स्वरूपामध्ये गोत्र असतं. पण एक चांगली गोष्ट लक्षात ठेवा बरं का, काही मुलं काय करतात, दिवसभर घरी अभ्यास करतात, पण मास्तरनं छडी दाखवली का नाही तेवढं पाठ केलेलं विसरून जातात बरं का. घरी चांगलं बोलतात पण मास्तरची छडी बघितली सगळं विसरून जातात. तसं आपलं सुद्धा काय होतं माहिती आहे का, एरवी लक्षात असतं, पूजेला बसलं की नावच लक्षात राहत नाही. त्याच्याकरता सोपी पद्धत सांगतो. जर आपल्याला एखाद्या वेळेस जर गोत्र विचारलं ना, तर गोत्र विचारल्याच्या नंतर सुंदर नाव सांगायचं, कश्यप गोत्र. कुणाला जर माहिती नसेल ना, तर त्या कश्यपांचं नाव घेतल्याच्या नंतर तो माणूस त्या गोत्राला लागतो, पूजा आपली संपन्न होते. त्याच्या पुढे दोन गोष्टी ऐका. आपल्याला आपलं कुल दैवत एक माहिती पाहिजे आणि कुल देवी एक माहिती पाहिजे. काही लोकांना काय माहिती का, आपलं कुल दैवतच म्हणजे देवीच माहिती आहे, कुणाला दैवतच माहिती आहे, पण हे दोन्ही पण असणं माहिती गरजेचं आहे. त्याचं कारण एक आहे, जर एखाद्या वेळेस त्या देवीच्या स्वरूपामध्ये दुसरं जर नाव कुणाचं आलं आणि देवतेचं नाव जर दुसरं आलं, तर देवता सुद्धा बदलली, देवी सुद्धा बदलली, तरी पूजा संपन्न नाही. विठाला विठाला.
म्हणून आज या ठिकाणी श्राद्धाच्या स्वरूपामध्ये असणारा जो भाग सांगितलेला आहे त्या श्राद्धाच्या बाबतीमध्ये आणखी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये काही भाग सांगितलेले आहेत. पित्राचा भाग झाला. आता याच्या पुढे ऐका, आईच्या श्राद्धामध्ये कोणाकोणाचं नाव घ्यावं लागतं ते ऐका. मातोश्री मरण पावल्या, मातोश्री मरण पावल्याच्या नंतर जे मुलं श्राद्ध घालत आहेत ना, लक्ष करा बरं का, आता जे मुलं श्राद्ध घालत आहेत अगोदर या आईचं नाव घ्यावं लागतं. याच्यानंतर या मुलांची असणारी जी आई आहे म्हणजे आजी आहे, त्या परत त्या आजीचं नाव घ्यावं लागतं आणि आजीच्या नंतर पुन्हा पणजीचं नाव घ्यावं लागतं. इथपर्यंत झालं बरं का. आता त्याच्या पुढे ऐका आणखी, हे जे मुलं आहेत आणि या मुलांची जी असणारी आई आहे का नाही, त्या आईचं जे माहेर आहे, आता परत शब्द ऐका बरं का, या आईचं जे माहेर आहे त्या माहेराच्या स्वरूपामध्ये या आईला एक आई आणि परत वडील हे दोघ जण आले, त्यांच्या स्वरूपामध्ये वडिलाच्या स्वरूपामध्ये तिघाचं नाव घ्यायचं आणि आईच्या स्वरूपामध्ये तिघाचं नाव घ्यायचं. पूजा करत असताना गवतावर पूजा मांडायची आणि एक एक पिंडदान करायचं. या वंशामध्ये, परिवारामध्ये, मित्र परिवारामध्ये जे कोणी माणसं मरण पावले प्रत्येकाचं नाव घ्यायचं आणि पिंड ठेवायचा. एक जणाच्या स्वरूपामध्ये अनेक जणाचे श्राद्ध होतात आणि श्राद्ध झाल्याच्या नंतर पूजा मात्र त्या ठिकाणी पूर्ण होते. विडाला विडाला. म्हणून अशा स्वरूपामध्ये असणारा हा श्राद्धाचा असणारा हा भाग आणि या कीर्तनरूपी सेवेकरिता जो असणारा अभंग घेतलेला आहे तो अभंग आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा. आईचं शेवटच्या चरणामध्ये असणारं महत्व सांगण्याचा असणारा एक भाग आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना काही विचारण्याकरता सुरुवात केली देवानं, महाराज तुम्हाला काही बोलण्याची काही इच्छा आहे का? त्यावेळेस महाराजांनी सुंदर स्वरूपामध्ये सांगितलं, देवा मला बोलण्याची काही इच्छा नाही. का? मी बोलून सुद्धा उपयोग होत नाही, त्याचं कारण एक आहे, न बोलता सुद्धा काही गोष्टी तुम्हाला कळतात म्हणून मी बोलत नाही. तुम्हाला जसं मला ठेवायचं आहे तशा स्वरूपामध्ये राहील, ही गोष्ट तुम्ही सगळे जाणता. अभंगाचं पहिलं चरण.
बोलून या जाऊ का तुम्ही नेनाजी देवा, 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 बोलून या जाऊ का तुम्ही नेनाजी
पांगुळले मन विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. आता अभंग सोडवण्याकरता सुरुवात झाली बरं का. महाराज लाईनवर आहे का लाईनच्या बाजूला गेलेला आहे, लक्ष देऊन कीर्तन एकदम ऐका बरं का. पहिला शब्द आहे अभंगामध्ये, बोलो निया दावू का तुम्ही नेनाजी देवा. पहिला शब्द आहे. काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत, बोलूनच दाखवाव्या अशी काही गोष्ट नाही बरं का. समोरच्या माणसानं ओळखून घ्यायची असते. याला काही दृष्टांत सांगतो.
न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
विश्वी विश्वंभर परिहार चिन लगे, न सांगता तुम्हा कळो येते. एकदम व्यवहारामधला दृष्टांत देतो. कोणता पती परमेश्वर, लक्ष देऊन ऐका बरं का, कोणता पती परमेश्वर आपल्या पत्नीला कधी म्हणतो का सकाळी लवकर उठ?